बघा, कर्तव्य भूमितीमध्ये तुम्हाला असा प्रश्न येतो की रेषा पी क्यू नाईन सेंटीमीटर काढायची आहे तुम्हाला आणि त्या रेषेचे पाच समान भाग करायचे. मग आधी आपण रेषा पी क्यू नऊ सेंटीमीटर ड्रॉ करून घेऊया. रेषेच्या इथे बिंदू करणं आवश्यक आहे आणि पी क्यू नाव द्यायचं. किती सेंटीमीटरची आहे? नऊ सेमी, म्हणून नऊ सेमी लिहिलं. ठीक आहे. आता आपण काय करणार आहोत तर कोन मापकात एक विशिष्ट माप घ्यायचं. आता इथे मी साठ अंश घेते. साठ सत्तर अंश किती लघु कोन काढायचा असतो म्हणजे तुम्हाला, तर कितीही माप नव्वदच्या नव्वदपेक्षा कमी कितीही अंतर तुम्ही घेऊ शकता आणि एक कोन काढून घ्यायचं आहे. आता मी साठ अंशाच्या वर खूण केलेली आहे आणि या बाजूने सुद्धा क्यू वरून सुद्धा साठ अंश माप घेतलं आणि खूण करून घेतली. त्यानंतर तुमचा हा अँगल ड्रॉ करायचा साठ अंशावरती, इथूनही तसंच. ठीक आहे. आणि आता तुम्हाला रेषेचे किती समान भाग सांगितलेले आहेत? पाच समान भाग. तर तुम्ही पट्टीमध्ये एक सेंटीमीटर माप घेऊ शकतात. हे सुद्धा तुम्ही अंदाजे माप घेऊ शकतात. एक सेंटीमीटर घ्या अथवा दीड सेंटीमीटरही घेऊ शकतात. आणि एक सेंटीमीटर माप घेऊन तुम्हाला खुणा सांगितलेल्या आहेत पाच, पाच भाग करायला सांगितले आहेत. तशा तुम्ही काय करायच्या, पी वरून पाच खुणा करून घ्यायच्या आहेत. दोन, तीन, चार आणि पाच. तसंच क्यू वरून सुद्धा पाच खुणा करून घ्यायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. ठीक आहे. याला नाव देऊन घेऊया आपण P one, P two, P three, P four आणि पी फाय. त्याच पद्धतीने इथेही नावं लिहू देऊन घेऊया. Q one, Q two, Q three, Q four आणि क्यू फाय. आता पी हा क्यू फायला जोडणार आहोत, म्हणजे शेवटचा पॉईंट हा शेवटच्या पॉईंटला जोडला गेला पाहिजे, म्हणून पी हा क्यू फायला जोडणार, पी वन हा क्यू फोरला जोडणार, पी टू क्यू थ्रीला जोडणार, पी थ्री क्यू टूला जोडणार, पी फोर क्यू वनला जोडणार आणि पी फाय क्यूला जोडणार. अशा पद्धतीने तुमच्या रेषेचे नऊ सेंटीमीटर रेषेचे पाच समान भाग झालेले आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. ठीक आहे. चला आता पुढचा प्रश्न बघूया. मापकोन ए बी सी बरोबर पन्नास अंश काढायचा आहे आणि त्याचे समान दोन भाग करायचे आहेत. याचाच अर्थ असा की कोन काढायचा आणि तो कोन तुम्हाला दुभागायचा आहे. तर तुम्ही एक अंदाजे एक रेषा काढायची. मी पाच सेंटीमीटरची रेषा काढते.
ठीक आहे, ए बी सी किती आहे? पन्नास अंश, म्हणून बी सी ह्या रेषेला नाव देऊया. आणि बी वरून किती अंशाचा कोन काढायचा आहे? पन्नास अंशाचा, म्हणून पन्नास अंशचा बी वरून कोन काढून घेऊया आपण. पन्नास अंश, लगेच माप मेन्शन करायचं. इकडे ए बी आणि हा सी बिंदू आहे. आता हा आपल्याला काय करायचा आहे, त्याचे समान दोन भाग करायचे आहेत, म्हणजे याचाच अर्थ आपल्याला तो कोन काय करायचा आहे, दुभागायचा आहे. म्हणून आपण एक दोन्ही साईडला काही अंतरावरती आर्क करून घेऊया आणि त्याच मापाने इथे आणि इथे ह्या पद्धतीने काय करून घेणार, आर्क करून घेणार. हा जो पॉइंट मिळेल ह्या पॉइंटला नाव द्यायचं आहे. आता मी ए बी सी आहे, मग ह्या पॉइंटला नाव देऊया, डी देऊया किंवा एम देऊ श-, कोणतंही नाव तुम्ही देऊ शकतात, अल्फाबेट यूज करू शकतात. आणि मग ही जी रेषा आहे ती जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुमच्या कोनाचे दोन समान भाग झालेले आहेत. पुढचा प्रश्न, पाच सेमी लांबीच्या रेषा ए बीचे दोन समान भाग करायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला आधी रेषा ए बी काढून घ्यायची आहे पाच सेंटीमीटर. रेषा ए बी किती सेंटीमीटर आहे? पाच सेंटीमीटर. आता त्याचे दोन समान भाग करायचे आहेत. यासाठी आपल्याला काय करायला लागणार आहे, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरती आणि खालच्या बाजूने कंस काढून घ्यायचा. त्याच पद्धतीने बी वरून सुद्धा आपण काय करणार आहोत, कंस काढून कर-, घेणार आहोत. ए वरून पण कंस काढून घ्यायचा आणि बी वरून सुद्धा कंस काढून घ्यायचा आणि त्यानंतर ही रेषा तुम्हाला जोडून घ्यायची आहे. हे दोन्ही बिंदू आहेत ते जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुमच्या रेषेचे दोन समान भाग झालेले आहेत. ह्या बिंदूंना पण नावं देऊन घ्या, सी आणि डी. आठ सेंटीमीटर लांबीच्या रेषा पी क्यूचे चार समान भाग करायचे आहेत. त्यासाठी सुरुवातीला आपण आठ सेंटीमीटरची रेषा काढून घेऊया. रेषा पी क्यू, रेषेला नाव देऊन घेऊया पी क्यू आठ सेंटीमीटर. आता याचे चार समान भाग करायचे आहेत. यासाठी आपल्याला काय करायला लागणार आहे, बायसेक्ट करायला लागणार आहे, लंब दुभाजक काढायला लागणार. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन खुणा करून घ्यायच्या वर आणि खालच्या बाजूने. त्याच पद्धतीने इथे सुद्धा वर आणि खालच्या बाजूने, आणि ही रेषा जोडून घ्यायची. जे बिंदू मिळाले त्या बिंदूंना नाव द्यायचं इकडे आपण नाव देऊया ए बी. आता इथे झाले दोन भाग. आता ह्या पुन्हा या, या एका भागाचे पुन्हा आपल्याला काय करायला लागणार आहे, दोन भाग करायला लागणार. मग पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. आता बिंदू इकडे इथे एम नाव देऊया. पी आणि एम वरून काय करणार आहेत, परत ह्या रेषेच्या सुद्धा निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आणि पुन्हा काय करणार, त्याचा पण बायसेक्ट करणार इथे. आणि त्याच पद्धतीने इथून आणि इथून सुद्धा काय करणार आहेत तुम्ही, कंस करून घेणार आणि ह्या हे बिंदू सुद्धा जोडून घेणार आहे. बिंदूंना नाव द्यायचं आहे सी डी. आता इकडे किती भाग झाले, एक दोन झाले. आता परत ह्या रेषेचे सुद्धा आपल्याला भाग करायचे आहेत. मग इथे पण तीच प्रोसेस, परत एम आणि क्यू मध्ये सुद्धा निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आणि कंस करून घ्यायचे वर आणि खालच्या बाजूने. त्याच पद्धतीने क्यू वरून सुद्धा वर आणि खालच्या बाजूने कंस करून घेणार आणि हे बिंदू सुद्धा जोडून घेणार. ई एफ या बिंदूंना पण नाव देऊया. इकडे सुद्धा नाव द्या आर एस. ठीक आहे. आता या पद्धतीने तुमचे किती भाग झाले, एक दोन तीन चार, आठ सेमी लांबीच्या रेषा पी क्यूचे चार समान भाग झालेले आहेत.